दत्त परिक्रमा म्हणजे काय, ती कशी पूर्ण करावी, महाराष्ट्रात किती मंदिरे आहेत, या सर्वविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. शनिवारी Datta Jayanti साजरी केली जाते. या निमित्ताने दत्त परिक्रमा म्हणजे काय आणि त्याची स्थाने कोणती आहेत त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला Datta Jayanti साजरी केली जाते. यंदा 14 डिसेंबर रोजी Datta Jayanti साजरी केली जात आहे. दत्त जयंतीचे पुराणातही विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात Datta Jayanti सोहळा साजरा केला जातो. भारतभर दत्तांची अनेक मंदिरे आहेत. असं म्हणतात की दत्त परिक्रमा करणाऱ्या भक्तांना दत्तांचा आशीर्वाद लाभतो. भारतात दत्तांची 24 स्थाने आहेत, तर महाराष्ट्रात 12 ठिकाणी आहेत. 2 ठिकाण आंध्र प्रदेश, 6 ठिकाणी कर्नाटक आणि 4 ठिकाण गुजरात या राज्यामध्ये आहे. श्री दत्त परिक्रमा कशी करावी आणि ही स्थाने कोणती आहेत हे आपण जाणून घेऊया. मंडळी, दत्तगुरूंची पूजा केल्याने ब्रह्म, विष्णू आणि महेश यांची पूजा केल्याचे फल मिळते अशी मान्यता आहे. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. दत्तगुरूमध्ये त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा समावेश आहे. अशी मान्यता आहे की दत्त परिक्रमेमुळे पुण्याचा लाभ मिळतो. दत्तात्रयाबरोबरच त्यांचे विविध अवतार, त्यांचे शिष्य आणि दत्त सांप्रदायिक सत्पुरुष यांचे दर्शन घडते. महाराष्ट्र आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात या 4 राज्यातील अशा 24 दत्तस्थानांना भेट देता येते. एकूण साधारणतः 3600 किलोमीटरचा प्रवास आहे. तर मंडळी, दत्त परिक्रमेची सुरुवात करताना श्री शंकर महाराज समाधी मंदिरापासून केली जाते. 1 नंबर श्री शंकर महाराज समाधी मंदिर पुणे, 2 नंबर औदुंबर, त्यानंतर 3 नंबर बसवकल्याण, 4 नंबर नरसिंहवाडी, 5 नंबर अमरापूर, 6 नंबर पैजारवाडी, 7 नंबर कुडुत्री, 8 नंबर माणगाव, 9 नंबर वाळेकुंद्री, 10 नंबर मुरगोड, 11 नंबर कुरवपूर, 12 नंबर मंथनगुडी, 13 नंबर लाडाची चिंचोली, 14 नंबर कडगंजी, 15 नंबर माणिकनगर नगर, 16 नंबर गाणगापूर, 17 नंबर अक्कलकोट, 18 नंबर लातूर, 19 नंबर माहूर, 20 नंबर कारंजा, 21 नंबर भालोद, 22 नंबर नारेश्वर, 23 नंबर तिलकवाडा, 24 नंबर गरुडेश्वर. मंडळी, दत्त परिक्रमेदरम्यान दत्तावतार आणि दत्तकृपांकित संतांचे दर्शन घेताना त्यामध्ये 1 नंबर श्रीपाद वल्लभ, 2 नंबर श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, 3 नंबर श्री स्वामी समर्थ महाराज, 4 नंबर श्री माणिकप्रभू महाराज, 5 नंबर वासुदेवानंदन सरस्वती स्वामी महाराज, 6 नंबर पंत महाराज बाळेकुंद्रीकर, 7 नंबर चिदंबर दीक्षित स्वामी महाराज, 8 नंबर दीक्षित स्वामी महाराज, 9 नंबर गुळवणी महाराज, 10 नंबर चिले महाराज, 11 नंबर श्रीधर स्वामी, 12 नंबर श्री साईदेव, 13 नंबर श्री सदानंद दत्त महाराज, 14 नंबर रंगावधूत महाराज, 15 नंबर श्री शंकर महाराज. मंडळी, तसेच दत्त परिक्रमेचे नद्यांचेही दर्शन घेणे खूप महत्त्वाचं आहे. मग तर मंडळी, श्री दत्त परिक्रमेमध्ये आपण सर्वात जास्त काळ कृष्णा नदीच्या सानिध्यामध्ये घालवतो. श्री दत्तात्रयांना पर्वताप्रमाणेच नद्यांचेही फार आकर्षण आहे. श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांचा अधिकाधिक काळ कृष्णा नदीच्या सानिध्यात गेला आहे. कृष्णा नदीबरोबरच भीमा आणि नर्मदा या दोन मोठ्या नद्यांचा आपल्याला दत्त परिक्रमेदरम्यान सहवास घडतो. गाणगापूर येथे भीमा अमरजा यांचा संगम आहे. भीमा नदी शेवटी कृष्णाला मिळते. गुजरात राज्यात आपल्याला नर्मदा नदीचे विहंगम दर्शन घडते. याचबरोबर दत्त परिक्रमेदरम्यान गोदावरी नदीचे दर्शन होते. इतर अनेक लहान मोठ्या नद्यांचे दर्शन होते. मंडळी, दत्त परिक्रमा कशी करावी आणि कुठून सुरुवात करावी याविषयी माहिती आपण आपल्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. मंडळी, ही जर तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत, त्यासाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, श्री गुरुदेव दत्त.